आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
तर नक्कीच आपण बघू शकता की ह्या पंचशील सोसायटीमधल्या महिला
तरी जीव जाईल. तर माझी हंबल रिक्वेस्ट आहे SRA ला आणि इकडच्या पोलीस प्रशासनाला की तुम्ही ह्या गोष्टी खरोखरच लक्ष देऊन जे आमचे उरलेलं काम आहे ते ह्या महिन्यात पूर्ण करून द्यावं अशी आमची विनंती आहे. आणि मी राजेशला विनंती करतो की बाबा ते आजपासून उपोषण आतापासून तू सोडून दे. आणि लेखी देतील ना ते लोक, उभे राहून काम करून घेऊ ना आपण स्वतः.
की तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान आमच्या बापाचं नाही, कुणाच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आणि या ठिकाणी मी एक तुम्हाला सांगतोय, ज्या ठिकाणी मी जन्मलोय, ज्या ठिकाणी मी जन्मलोय, ज्या ठिकाणी मी वाढलोय, समाजाचं आणि त्या लोकांचं काय तर देणं आहे मी, आणि ते देणं घेतल्याशिवाय
मी ए सी पी साहेब राजेश बागशेट्टी सर नेहरू नगरचे घेऊन जायचं. आता राजेश कटारनवरेची चेकअप होईल आणि ते हॉस्पिटलसाठी ट्रीटमेंटसाठी जातील. तर सर्वांनी सहकार्य करायचं. दोन मिनिटांमध्ये राजेश कटारनवरे आता हॉस्पिटलला जाऊन ऍडमिट होतील.
काय आश्वासन दिलं, काय सांगाल?
हा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आमचा मूलभूत अधिकार ह्या संविधानामध्ये दिला आहे. आम्ही ह्या देशाचे, स्वतंत्र भारताचे आम्ही नागरिक आहोत, त्यामुळे आमचा मूलभूत अधिकार कधी कोण हिरावू शकत नाही.
गडगंज पैसा कुणाकडे असून द्या, कारण गडगंज पैसा कुणाकडे पण असून द्या, बाबासाहेबांच्या संविधानात पुढे कोण नाही. तर जो मला न्याय भेटायचा तो न्याय भेटला.
भाऊ, काय सांगाल?
लोक बसली आहेत.
शेवटी यश आलेलं आहे, काय सांगाल? काय सांगाल?
संविधानाचा विजय आहे आणि संविधानाने जो आम्हाला अधिकार दिला आहे त्या अधिकाराच्या माध्यमातून S R एच्या अधिकाऱ्यांनी आमच्या सगळ्या मान्य मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत आणि एका महिन्यात त्यांनी सांगितलं या सर्व मान्य आम्ही पूर्ण करू. त्यामुळे राजेश कटारनवरे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी खूप श्रम घेतले आणि न्याय मिळवून दिला सोसायटीतल्या लोकांना. मी त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय भीम.
तर नक्कीच आपण बघतोय सातवा दिवस आणि आज उपोषण इथे संपलेलं आहे. शेवटी हे उपोषण आज इथे संपलेलं आहे. एकंदरीत आपण बघताय भारावून गेलेले आहेत एकंदरीत इथले लोकही आणि राजेश कटारनवरे यांना प्रत्येकाने पाठिंबा देऊन तर आपण बघताय.